डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. जिद्द आणि नियोजनाच्या बळावर सामान्य विद्यार्थीही बनू शकतो बँक अधिकारी- असिस्टंट मॅनेजर तेजस्विनी सौंदडे. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात करिअर मार्गदर्शनाचा जागर. बँकिंग क्षेत्रातील करिअर म्हणजे केवळ हुशार किंवा विशेष बुद्धिमत्ता असलेल्या विद्यार्थ्यांची मक्तेदारी नाही. जर मेहनतीची तयारी आणि योग्य दिशा असेल, तर सामान्य बुद्धिमत्तेचा विद्यार्थीही राष्ट्रीयीकृत बँकांच्या आव्हानात्मक परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण होऊन अधिकारी पदापर्यंत पोहोचू शकतो, असा मोलाचा संदेश I D B I बँकेचे ज्युनियर असिस्टंट मॅनेजर तेजस्विनी सौंदडे यांनी दिला. रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंद नगर, बुर्ली येथील वाणिज्य विभाग आणि रयत स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीयीकृत बँकेत करिअर संधी या विषयावर आयोजित विशेष व्याख्यानात त्या बोलत होत्या. केवळ स्वप्न न बघता ते सत्यात उतरवण्यासाठी नेमकी कशी पावले उचलली पाहिजेत, याचे जिवंत उदाहरण त्यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले. I B P S सारख्या परीक्षांचा बागुलबुवा न करता त्यातील अभ्यासक्रम, परीक्षेचे नेमके स्वरूप आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वेळेचे नियोजन कसे असावे, यावर त्यांनी सखोल प्रकाश टाकला. त्यांच्या मार्गदर्शनाने उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला पाटील या होत्या. त्यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना आधुनिक काळातील संधी ओळखून स्वतःला सिद्ध करण्याचे आवाहन केलं. या प्रेरणादायी कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन प्राध्यापक बबन पाटील यांनी केले, तर प्राध्यापिका संध्या जाधव यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. शेवटी डॉक्टर सचिन यादव यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या समन्वयक प्राध्यापिका प्रियांका जिरगे, प्राध्यापक शैलेश कांबळे, प्राध्यापिका शिवानी पाटील, डॉक्टर प्रवीण लुपणे, डॉक्टर अमोल कांबळे आणि कार्यालय अधीक्षक सुहास सौंदडे यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या व्याख्यानामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या डोळ्यात बँक अधिकारी होण्याचे एक नवे स्वप्न आणि ते पूर्ण करण्याची जिद्द पाहायला मिळाली.
त्यांना पटलं की सगळा योग सरांनी किती कष्ट करून जुळवून आणलेला आहे. सगळ्यांना बोलवणं, तुम्हाला फोन करणं, म्हणजे की जसं की काहीतरी आता त्यांचं त्यांच्या घरात काहीतरी कौटुंबिक कार्य आहे आणि या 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 सगळ्यांनी या, जेवायला या.
असं सांगण्यासारखं तरी तुम्ही सगळेजण इथं उपस्थित झालेले आहात आणि कॉमर्स विभागामध्ये कार्यरत असणारे सगळे सहकारी, इतर सगळे माझे जे सहकार्यांना सत्कारही केलेला आहे. प्रथम मी महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करते आणि सर सौंदडे सर, त्यांचे वडील, तसंच त्यांच्या आई, त्यांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे, त्या आई वडिलांचं सुद्धा मी इथं अभिनंदन करते.